हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर खूप दिवसानंतर हा व्हिडिओ आपला आपल्या चॅनलवरती येत आहे, तर नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ आहे आपण ब्लाऊजला बॅक दोरी तयार करतो, तर ती दोरी कशा पद्धतीने तयार करतो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. दोरी बनवण्यासाठी मी कपडा क्रॉसमध्ये कट करून घेतला, जसं की आपण ब्लाऊजला पायपिंग लावतो त्या पद्धतीने कट करून घेतला. आणि एक इंचाचं एक इंचाची जी पट्टी आहे तर ती पट्टी एक इंच कट केलेली आहे आणि तुम्ही लॉंगला जेवढी घेऊ शकता तेवढी तुम्हाला आवडीप्रमाणे. तर अशा पद्धतीने मी फोल्ड केली आणि फोल्ड करत असताना एकदम बारीक साईज म्हणजे आपले मधोमध आली तर एक इंचाची असल्या पट्टी असली तर मधोमध शिलाई मारून घ्यायची. आता ही शिलाई मारल्यानंतर दुसरी आणखीन मी एक पट्टी आणखीन तयार करून घेते याच पद्धतीने. तर अशा पद्धतीने ही शिलाई मारून घेतलेली आहे मी दोरी बनवण्यासाठी. आणि ही दोरी बनवली तर खूप छान आणि सुंदर दिसते आणि एकदम जाडसर बऱ्याचशा जणांना ही दोरी बनवता येत नाही, तर ही बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे आणि ही पद्धत तुम्ही नक्की बघा, शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता ह्या अशा पद्धतीने मी हिच्या मधोमध शिलाई मारून घेतलेली आहे आणि थोडीफार इकडे तिकडे कमी जास्त शिलाई होणे, एकदम अशी ॲक्युरेट शिलाई यावं जेणेकरून आपली जी दोरी आहे ती एकसारखी येईल. आता मी जो कपडा शिल्लक होता बराचसा तर तो मी कट करून घेतला, जेणेकरून आपल्याला फोल्ड करायच्या वेळी सहजचरित्या ती पूर्ण बाहेर येईल आणि व्यवस्थित आपली ही दोरी दिसेल. तर या पद्धतीने दोन्ही साईडने मी दोन्हीचे कपडे मी कट करून घेणार आहे. हे पाहू शकता, हे असे दिसतील. तर यालासुद्धा मी जो जास्त कपडा होता शिलाई करून राहिलेला तो तो कपडासुद्धा मी कट करून घेत आहे याचासुद्धा. अगदी जी आपण शिलाई मारलेली आहे ती कट होऊ नये, थोडासा कपडा शिल्लक राहावा शिलाईच्या शेजारी. तर अशा पद्धतीने ही तुम्ही कटिंग करा. आणि नंतर एक असा तिरकस चाप मारा कात्रीने, जेणेकरून काय होईल ज्यावेळेस आपण पद्धतीने मी करून घे कट करून घेतलेले आहे. आता हा दो दोरा आहे तर हा दोन पदरी दोरा घ्या, जेणेकरून आपण असं दोरा ज्यावेळेस खेचतो तर तो खेच दोरा तुटून येऊ नये म्हणून आपला हा दोन पदरी म्हणजे गाठ मारून चार पदरी दोरे चार दोरे तयार होतील अशा पद्धतीने हे दोरे कट करून घेतले. मी त्याला गाठ मारून घेतली आणि ज्यावेळेस आपण तिरका जो चाप मारलेला होता सेंटरला तर तो सेंटरला एकदम तिथं करून त्याला पॅक करून घेतलं. आणि जी सुईचा मागचा टोक असतो तर तो असा आतमध्ये टाकून उलट्या साईजने आपला हा फोल्ड करायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपली सुई उलट्या साईजने घातली, मागच्या साईजने ज्या साईजने आपण दोरा वळतो त्या साईडने, तर ते सुईचं जे टोक आहे इकडे तिकडे जाणार नाही. तर या पद्धतीने हा जो आलेला आहे एकदम मागच्या कडीला, हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने याला एकदम व्यवस्थित अशी ही सुई आतमध्ये टाकून बाहेर काढायची आहे आपल्याला दुसऱ्या साईडने. तर इथून आपली ही सुई काढून घेतलेली मी व्यवस्थित अशी. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने ही सुई बाहेर काढली. आता ज्यावेळेस आपला हा दोरा बोटाला मी एक थोडासा गुंडाळून घेतलेला आहे बोटाला, जेणेकरून आपली सुई परत रिटर्न वापस जाऊ नये ज्यावेळेस आपण खेचतो त्यावेळेस. तर या अशा पद्धतीने तर हे पाहू शकता अशा पद्धतीने आपली ही दोरी बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आहे. आणि ही तुम्हाला पद्धत कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने ही दोरी आपली झालेली आहे आणि आपण आता त्याला छोटंसं लटकन त्याच कपड्याचं तयार करणार आहोत. तर ही पाहू शकता किती जाडसर आणि एकदम व्यवस्थित अशी सगळी सारखी आपली ही दोरी तयार झालेली आहे. तर तो दोरा कट करून मी जो दुसरा जो आहे तर ती सुद्धा त्याच प्र प्रमाणे आपण करून घेणार आहोत. तर याला मी चक चेक्समध्ये चौकोनी कट करून घेतलं आणि याचं फूल मी तयार करत आहे, लटकन तयार करत आहे त्याचं. तर ज्यावेळेस आपण लटकन करतो तर त्याला जो खालचा टोक आहे त्याला फोल्ड करायचं, जेणेकरून आपले धागे जे खालच्या साईडने दिसतात दिसणार नाही आणि फिनिशिंग व्यवस्थित येते. तर हे पाहू शकता हे अशा पद्धतीने आपले हे दोन्हीही फूल आणि दोरी तयार कशी केली नक्की सांगा मला. याला सुद्धा आपण तशाच पद्धतीने करून घेणार आहोत.
तुम्ही शेंगाने घेतली आमच्या हाताने.
चला तर फ्रेंड्स, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.